चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक संकट येत असेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, तर शुक्रवारी आपण हे उपाय जरूर केले पाहिजे. हे उपाय केल्यामुळे आपल्याला विशेष असं फळ मिळतं. शुक्रवारचा दिवस स्वामी शुक्रदेव यांचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा हा दिवस असतो. कुंडलीमध्ये जर शुक्राची स्थिती चांगली असेल तर आपलं जीवन संपत्तीने भरलेलं असतं आणि शुक्राची स्थिती जर विस्कळीत असेल तर जीवनामध्ये अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. शुक्रग्रहाचं स्वरूप खूप भव्य आहे. यासोबतच शुक्रवारी विधिपूर्वक माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. शुक्रवारी काही सोपे उपाय आपण केले तर शुक्राची स्थिती नक्कीच चांगली होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. चला तर मग एक एक करून हे उपाय जाणून घेऊया. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते अतिशय सोपे आहेत. त्याचबरोबर घरातल्याच गोष्टी वापरून आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर पहिल्या उपायासाठी आपल्याला एक पर्स किंवा पाकिट लागणार आहे. यामध्ये तुम्ही हिरव्या रंगाची पर्स किंवा हिरव्या रंगाचं पाकिट निवडलं तर अतिउत्तम, कारण माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी जेव्हा आपण एखादा उपाय शुक्रवारच्या दिवशी करतो किंवा इतर दिवशी सुद्धा करतो तर त्यासाठी हिरव्या रंगाची पर्स किंवा हिरव्या रंगाचं पाकिट आपण वापरलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. तुमच्याकडे असेल हिरव्या रंगाची पर्स पाकिट तर तुम्ही नक्की वापरू शकता किंवा एखादी तरी छटा त्यामध्ये हिरव्या रंगाची असावी. नसलीच तर मग तुमच्याकडे जे पाकिट असेल, जी पर्स असेल ती वापरून सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल. तर तुम्ही जे काही पैसे कमवता, मग ते तुमच्या पगारातले असो किंवा तुमची इतर जी कमाई असो किंवा मग कोणत्याही मार्गाने तुमच्याकडे जेव्हा पैसे येतात तर त्यामधून तुम्हाला काही पैसे बाजूला काढायचे आहे. तुमच्या खर्चाव्यतिरिक्त तुम्हाला हे पैसे बाजूला काढायचे आहे, कारण हे पैसे आपल्याला लगेच खर्च करायचे नाहीये म्हणून सांगितलं. तर त्यामधून तुम्ही 10 रुपये, 5 रुपये किंवा 1-2 रुपये सुद्धा बाजूला काढू शकता. खूपच जास्त पैसे तुम्हाला बाजूला काढायचे असं काही नाही. मग ते तुम्ही दर आठवड्याला म्हणजे दर शुक्रवारी बाजूला काढू शकता किंवा मग दररोज 1-1 रुपया तुम्ही बाजूला काढला, 2-2 रुपये बाजूला काढले तरी चालणार आहे. आठवड्याचं म्हणाल तर आठवड्याला तुम्ही अगदी 10 रुपये जरी बाजूला काढले म्हणजे दर शुक्रवारी तरी चालणार आहे. आता हे जे पैसे आहे ते आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यात ठेवत जायचे आहे. दर शुक्रवारी तुम्ही जे काही पैसे काढाल ते तुम्ही या लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळायचे आणि पर्समध्ये ठेवायचे. नंतर ही पर्स तुम्हाला तुमच्या देवघराजवळ किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जेव्हा एक ठराविक रक्कम होईल की किंवा तुम्हाला वाटेल की आता चांगले पैसे साठले गेलेले आहे, तेव्हा तुम्ही त्या पैशातून माता लक्ष्मीच्या साठी काहीतरी एखादी गोष्ट खरेदी करायची आहे किंवा मग माता लक्ष्मीच्या मंदिरात थोडेफार पैसे दान करून तुम्हाला बाकीचे जे पैसे आहे त्यातून माता लक्ष्मीसाठी एखादी गोष्ट खरेदी करायची आहे. यामध्ये तुम्ही शंख विकत घेऊ शकता किंवा मग कमळगट्ट्याची माळ विकत घेऊ शकता, श्रीयंत्र घेऊ शकता आणि नंतर याची स्थापना शुक्रवारच्या दिवशी करू शकता. असं केल्यामुळे तुमच्या पतीची प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जर काही आर्थिक समस्या असेल तर ती सुद्धा दूर होईल. तर हा उपाय तुम्ही पहिला उपाय मी तुम्हाला सांगितला तर तो शुक्रवारच्या दिवशी नक्की करा, तुम्हाला नक्कीच फायद्याचा ठरेल. यानंतर दुसरा उपाय असा आहे, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार मानला जातो. देवीचं रूप वैभवलक्ष्मी, तर वैभवलक्ष्मीचा सुद्धा हा वार असतो. तर माता लक्ष्मी असो किंवा देवीचं कोणतंही रूप असो तर या देवींना शृंगार अतिशय प्रिय असतो. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या हाताच्या बोटांना, पायांच्या बोटांना नेल पॉलिश लावायला अजिबात विसरू नका. तर यामध्ये तुम्ही लाल रंगाची नेल पॉलिश निवडली तुमच्या हातापायांना किंवा हातापायांच्या बोटांना लावण्यासाठी तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. माता लक्ष्मीला शृंगार अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला बदल दिसून येईल. आता तुम्हाला असं वाटेल की हा काय फालतूपणा आहे की नेल पॉलिश लावायची आहे शुक्रवारच्या दिवशी, पण तुम्ही हा उपाय 3 ते 4 शुक्रवार नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या परिस्थितीमध्ये नक्कीच बदल झालेला जाणवेल. यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही एखादं व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला साडी नेसताना ती लाल किंवा गुलाबी रंगाची नेसायची आहे. तुम्ही फाटलेले तुटलेले कपडे या दिवशी अजिबात घालत जाऊ नका किंवा कधीच घालत जाऊ नका. आपल्या घरातील महिला, आपल्या घरातील स्त्री ही एक लक्ष्मीचं, माता अन्नपूर्णेचं, माता पार्वतीचं रूप आहे असं आपण नेहमी म्हणतो. तर याच लक्ष्मीच्या रूपाने जर फाटलेले तुटलेले किंवा कसेही मळके कपडे घातले तर हे योग्य ठरणार नाही. आणि शुक्रवारी जर तुम्ही काही व्रत करत असाल तर त्या व्रतासाठी सुद्धा तुम्ही लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसत जा किंवा व्रत करत नसलात तरी सुद्धा शुक्रवारी मुद्दामून तुम्ही लाल रंगाचा ड्रेस किंवा गुलाबी रंगाचा ड्रेस किंवा लाल गुलाबी रंगाची साडी तुम्ही या दिवशी नेसली तर अतिउत्तम. यामुळे तुमच्या घरातील शुक्रग्रहाची जी स्थिती आहे किंवा तुमच्या स्वतःमधली शुक्रग्रहाची जी स्थिती आहे ती चांगली होते. आणि शुक्रग्रहाची स्थिती एकदा सुधारली की तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण कोणत्याही बाजूने राहत नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंडपणे वास करते. तर शुक्रवारी तुम्ही हा उपाय नक्की करत जा. तुम्हाला यामध्ये खर्च काही करायचा नाही, आपल्याकडे भरपूर साड्या पडलेल्या असतात आणि मुद्दामून तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी लाल गुलाबी रंगाची साडी नेसायला तर काहीच हरकत नाही असं मला वाटतं. यानंतरचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तर अतिशय सुंदर आणि सोपा उपाय आहे. आपण तुळशीजवळ दिवा दररोज लावतो, देवाजवळ दिवा दररोज लावतो. फक्त आपल्या घरामध्ये जर एकच स्त्री असेल, तिला जर मासिक धर्म किंवा सुतक वगैरे काही आपल्याकडे असेल तर मग आपल्या घरामध्ये दिवा लावला जात नाही. पण इतर वेळा दररोजच आपण देवपूजा करतो, तुळशीजवळ दिवा लावतो. तर हा दिवा लावत असताना तुम्हाला कापसाची वात न करता जो धागा आपण कलशाच्या भोवती त्या तांब्याला बांधत असतो किंवा नारळाला बांधत असतो, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतो, तर हा धागा लाल रंगामध्ये सुद्धा मिळतो, रेशमी धागा असतो किंवा आपला राखीचा जो दोरा असतो त्यातला तुम्ही लाल रंगाचा धागा घेतला तरी चालेल.
लाल किंवा मग लाल पिवळा अशा दोन्ही रंगांमध्ये हा धागा मिळतो. आणि जर तुम्हाला मिळालाच नाही तर तुम्ही सरळ आपला जो दोरा असतो तर त्याला 2-3 वेढे मारायचे किंवा मग 5 ते 7 वेढे मारायचे आणि हळदी कुंकामध्ये हा दोरा आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि याची जाडसर अशी वात तयार करायची आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड हा धागा अगोदरच असेल, म्हणजे हे रक्षासूत्र अगोदरच असेल तर तुम्ही तेच वापरा, नसेल तर मग ही युक्ती तुम्ही करू शकता. दोऱ्यालाच तुम्ही 5 ते 7 वेढे मारा आणि हळदी कुंकवाच्या पेस्टमध्ये हा दोरा बुडवून घ्या आणि नंतर ही वात आपल्याला थोडीशी सुकवून घ्यायची आहे, म्हणजे हळदी कुंकवाने ओली झाली असल्यामुळे थोडीशी सुकवून घ्यायची. आणि जो काही दिवा, जी काही पंती तुम्ही तुळशीजवळ किंवा देव्हाऱ्यामध्ये लावता तर त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं, त्यामध्ये ही वात लावायची, रंगीत वात लाल पिवळ्या रंगाची, आणि हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ किंवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये लावायचा आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी तुमच्या घरातल्या पुरुषांना स्त्री सुक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण नक्की करायला लावा. त्यांच्या कामामध्ये जर त्यांना कोणत्याही प्रकारचं यश मिळत नसेल भरपूर कष्ट करून सुद्धा, आणि हा दिवा जर तुम्ही तुळशीजवळ लावून तुमच्या घरातल्या पुरुषांनी स्त्री सुक्त किंवा कनकधारा स्तोत्र म्हटलं तर नक्कीच तुमच्या घरातल्या पुरुषांची सुद्धा प्रगती होईल, त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. तर हा उपाय अगदी सोपा आहे आणि सुंदर सुद्धा आहे, नक्की करून बघा. आता यानंतरची गोष्ट म्हणजे आपल्या पायामध्ये आपण जर तोरड्या म्हणजे पायल घालत नसू, पैंजण घालत नसू तर नक्कीच घालत जा. इतर वेळा जरी तुम्ही घालत नसाल तर शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही साडी वगैरे नेसता किंवा मग लाल किंवा गुलाबी रंगाचा ड्रेस घालता तर त्यामध्ये तुम्ही पैंजण सुद्धा घालत जा शुक्रवारच्या दिवशी. कारण बरेच जण म्हणतील का आम्ही ऑफिसला जातो, नोकरी करतो, तर मग एवढा सगळा शृंगार वगैरे करणं नाही शक्य होत किंवा मग नाही चालत, घुंगरांचा वगैरे आवाज येतो पैंजणांचा, तर मग नाही चालत. पण ॲटलिस्ट तुम्ही शुक्रवारच्या दिवशी हे पैंजण नक्की घालत जा. चांदी हा शुक्राचा कारक मानला जातो किंवा चंद्राचा कारक मानला जातो आणि आपल्या स्त्रियांचं मन जे आहे ते चंचल असतं, ते शांत ठेवण्यासाठी आणि आपल्यामध्ये जो हार्मोनल इम्बॅलन्स होत असतो किंवा ज्याला आपण हार्मोनचं असंतुलन म्हणतो तर ते होत असतं, तर ते या चांदीमुळे समतोलित राहतं किंवा त्याचा समतोल साधला जातो असं आपल्याला म्हणता येईल. तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी तुमच्या पायामध्ये चांदीचे अलंकार म्हणजे तोरड्या किंवा मग जोडवे नक्की घालत जा. इतर वेळा नोकरी किंवा इतर कारणांमुळे तुम्ही जर या गोष्टी सौभाग्याच्या वापरत नसाल पण शुक्रवारच्या दिवशी या गोष्टी तुम्ही नक्की करत जा. यानंतर शुक्रवारी करण्याचा अजून एक मस्त आणि फायदेशीर उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये खीर बनवत जायची आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. हे मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीच्या किंवा माता लक्ष्मीचे जे काही व्हिडिओ मी तुमच्याशी आजपर्यंत शेअर केलेले आहे त्यामध्ये सांगत आलेले आहे. तर खीर कोणती बनवायची, तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता, शेवयांची बनवू शकता, रव्याची बनवू शकता. तर तुम्हाला किंवा तुम्हाला स्वतःला जी खीर आवडते ती सुद्धा तुम्ही बनवू शकता, काहीच हरकत नाही.
आता काही जणींचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे तांदळाची खीर फक्त पितृपक्षात बनवली जाते, तर मग तुम्हाला दुसरे पण ऑप्शन आहे. तुम्ही खीरच बनवली पाहिजे असं काही नाही, बासुंदी बनवली तरी चालेल. पण हा जो काही दूध वापरून आपण पदार्थ बनवतो गोडाचा, तर तो नक्की बनवत जा. आणि ही खीर बनवल्यानंतर तुम्ही दर शुक्रवारी किंवा कोणतेही 5 शुक्रवार लहान मुलींना तुमच्या घरी बोलवून किंवा मग माता लक्ष्मीच्याच पुढे तुम्ही हा खिरीचा नैवेद्य दाखवत चला. लहान मुलींना जर बोलवणार असलात तर मग त्यांना ही खीर प्रसाद म्हणून नक्की द्या. जेव्हा आपण या बाल स्वरूपातील मुलींना खिरीचा नैवेद्य देतो किंवा खीर खायला देतो तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होते. माता लक्ष्मीचं जे बाल स्वरूप जे म्हणतो ते आपण या लहान मुलींमध्ये बघतो आणि या बालस्वरूप मुली जेव्हा आपल्याला आशीर्वाद देतात तेव्हा आपल्या घराची भरभराट नक्कीच व्हायला सुरुवात होते. तर तुम्हाला जमलं तर 5 शुक्रवार तुम्ही या मुलींना बोलवत जा आणि या मुलींना खीर किंवा बासुंदीचा नैवेद्य नक्की देत जा, माता लक्ष्मीचं बालस्वरूप मानून. तर मग तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी जसा वेळ तुम्हाला मिळेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही या बालस्वरूपातील मुलींची पूजा करून त्यांना खिरीचा नैवेद्य देऊ शकता. आणि तुमच्या घरच्या जेवणामध्ये सुद्धा या दिवशी कांदा लसूण विरहित जेवण बनवत जा. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नक्कीच तुमच्या घराची भरभराट होईल. तुमच्या घरामध्ये जर काही आर्थिक चणचण असेल तर ती सुद्धा नक्कीच दूर होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर सतत राहावा, ती स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये राहावी म्हणून शुक्रवारच्या दिवशी करण्याचा अजून एक उपाय म्हणजे शुक्रवारी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दाराच्या उंबऱ्याला हळदीचं आणि चंदनाचं लेपन करायचं आहे. तर तुमच्याकडे चंदन नसेल तर फक्त हळदीची पेस्ट वापरून सुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या उंबऱ्याला हे लेपन करत जा. मुख्य दाराच्या उंबऱ्याची पूजा करत जा. मुख्य दारावर तुम्ही स्वस्तिक सुद्धा काढू शकता. जेव्हा मी तुम्हाला मंगल कलश कसा स्थापन करावा याचा व्हिडिओ शेअर केला होता तेव्हा सुद्धा हे करून दाखवलं होतं. तर हा सुद्धा उपाय तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि दर शुक्रवारी अशा पद्धतीने हळदीचं आणि चंदनाचं लेपन तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या उंबऱ्यावर नक्की करत जा. तुमच्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा नेहमी राहत असेल, घरातलं वातावरण त्यामुळे बिघडत असेल, सतत भांडणं होत असतील आणि पैशाची अडचण राहत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. यानंतर शुक्रवारच्या दिवशीच करण्याचा अजून एक उपाय म्हणजे तुम्ही जर तुमच्या घराच्या देवाऱ्यामध्ये, देवघरामध्ये अजून मंगल कलश जर स्थापन केलेला नसेल तर शुक्रवारी नक्की करा. कोणत्याही शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. यामुळे काय होतं, तुमच्या घरावर जर काही विघ्न येणार असेल, संकट येणार असेल तर मंगल कलश ते संकट येण्याआधीच नष्ट करतो. ज्यांच्या ज्यांच्या घरात मंगल कलश स्थापन केलेला आहे तर त्यांना माहिती असेल की कधी कधी नारळाला तडा जातो, तर हे त्याचंच द्योतक असतं. आपल्या घरावर जर काही संकट येणार असेल, विघ्न येणार असेल तर ते विघ्न त्या कलशावरच्या नारळाने स्वतःवर घेतलेलं असतं आणि आपल्या पूर्ण कुटुंबाला त्यातून वाचवलेलं असतं. जेव्हा मंगल कलश आपण आपल्या देवघरात स्थापन करतो तर तो आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदैवताचा कलश म्हणून मानला जातो. तर कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहणं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्यापैकी प्रत्येकाला माहिती असेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना येत्या शुक्रवारी नक्की करा. यानंतर शुक्रवारच्या दिवशीच करण्याचा अजून एक उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही माता अन्नपूर्णेची जेव्हा पूजा करता तेव्हा माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर तुम्ही धान्यार्पण किंवा मग कुंकुमार्चन नक्की करत जा. कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाचा अभिषेक आपण या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर करत असतो. तर हा अभिषेक किंवा हे कुंकुमार्चन करताना आपल्याला अंगठा आणि करंगळी शेजारचं बोट आणि मधलं बोट अशा या तीन बोटांचा वापर करून कुंकू देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत टाकत जायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा करायचं आहे. नंतर कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू आपल्याला एका डबीत भरून ठेवायचं आहे आणि दररोज जेव्हा आपण आपल्या टिकली खाली किंवा आपण आपल्या भांगात कुंकू भरतो तर त्यासाठी वापरायचं आहे. हे कुंकू परत आपल्याला देवी देवतांच्या पूजेमध्ये वापरता येत नाही. कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण स्वतः किंवा आपल्या घरातल्या ज्या काही महिला आहे, ज्या मुली आहे तर त्या वापरू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही शुक्रवारच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केलं किंवा धान्यार्पण केलं कोणतंही धान्य वापरून तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि मागच्या एका व्हिडिओत मी तुम्हाला धान्यार्पण सुद्धा दाखवलं होतं. धान्यार्पण केलेलं धान्य काय करायचं असा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर ते धान्य तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये परत वापरू शकता आणि थोडंफार धान्य तुम्ही दररोज थोडं पक्ष्यांना सुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला धान्यार्पण करता येईल, कुंकुमार्चन करता येईल. आणि देवीला आपण कुंकुमार्चन करताना किंवा अभिषेक करताना कुंकवाचाच वापर केला पाहिजे असं पण नाही. तुम्ही लवंगाने किंवा कोणत्याही प्रकारचा सुकामेवा वापरून सुद्धा देवीवर अभिषेक करू शकता. जसं आपण कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने लवंगा वापरून सुद्धा आपल्याला त्या लवंगांचा अभिषेक करता येतो. तर असे बरेच प्रकार आहे. एक एक प्रकार मी तुमच्याशी हळूहळू नक्की शेअर करेल. शुक्रवारच्या दिवशी करण्याचा अजून एक उपाय, ज्या पती पत्नींचं एकमेकांशी पटत नाही, सतत भांडणं होतात आणि पहिल्यासारखं प्रेम त्यांच्यामध्ये राहिलं नाही असं वाटत असेल आणि वैवाहिक संबंध त्यांचे सुधरवायचे असतील तर त्यासाठी शुक्रवारच्या दिवशी पती पत्नींनी त्यांच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावू शकता किंवा मग पक्षी आणि पक्षी म्हणजे असं पक्ष्यांच्या जोडीचा फोटो तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता. नक्कीच तुमचे वैवाहिक जीवन सुधरून जाईल, तुमच्या दाम्पत्य जीवनात सुख येईल, यामध्ये मात्र शंका नाही. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करता येईल. जेव्हा तुम्ही शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतात तेव्हा माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल, जास्वंदाचं फूल किंवा कमळाचं फूल या तिन्ही फुलांपैकी एक फूल तुम्ही वाहू शकता. लाल रंगाची फुलं, त्यामध्ये विशेषतः गुलाबाची आणि कमळाची फुलं माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा.
त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी जर शंख असेल तर त्यामध्ये रात्रभर दूध भरून ठेवून दुसऱ्या दिवशी त्या शंखाला पाण्याने व्यवस्थित आंघोळ घालून कोरडं करून परत आहे त्या जागेवर ठेवा. आणि हे करत असताना विष्णूंचं ध्यान करायला विसरू नका. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये कासव आणू शकता. म्हणजे गुरुवारच्या दिवशी आणून शुक्रवारच्या दिवशी तुम्ही कासवाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. आणि ही स्थापना करत असताना तुम्ही ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः हा जप 11 वेळा करायचा आहे. कारण कासव हा श्रीहरी विष्णूंचा कश्यप म्हणजेच कूर्म अवतार आहे. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरी जर कासवाची स्थापना करायची असेल तर ती तुम्ही करू शकता.